मतदान दोन दिवसावर आहे. कोपरगावच्या आमदारकीसाठी मतदारसंघात बऱ्याच उलतापालती बघायला मिळाल्या. कोल्हे यांनी माघार घेतल्यामुळं पारंपरिक नसल्यानं शरद पवारांनी थोड्याशा नाईलाजानं का होईना पण सामान्य कार्यकर्ता sandeep varpe याच्या हातात तुतारी देत पवारांनी काही प्रमाणात कोपरगावची जागा रेसमध्ये आणली. पण प्रचाराच्या शेवटच्या दिवसात चित्र स्पष्ट आहे. पवारांना कोपरगावात जो काही निलेश लंके पॅटर्न राबवायचा होता तो पुरता कोलमडलाय. उमेदवाराच्या अनेक पातळ्यांवर sandeep varpe यांना ashutosh kale उजवे ठरल्यामुळं सध्या कोपरगाव वन साइड झाले की काय अशी चर्चाही मतदारसंघात दबक्या आवाजात सुरू आहे. त्यामुळं काळे विरुद्ध वर्पे अशा इंटरेस्टिंग लढतीपर्यंत येऊन पोहोचलेल्या कोपरगावच्या आमदारकीचा निकाल नक्की कुणाच्या बाजूने झुकलेला दिसतोय, प्रचारात आघाडी कोणी घेतलंय, सध्याचा ट्रेंड नेमका काय सांगतोय त्याचीच ही ग्राउंड रिअलिटी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. कोपरगावमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, घड्याळ विरुद्ध तुतारी, ashutosh kale विरुद्ध sandeep varpe अशी इंटरेस्टिंग लढत पाहायला मिळते. खरं तर कोल्हे यांनी निवडणुकीतून माघार घेतल्यानंतरच काळे वन साइड आमदारकीचा गड मारतायत अशी परिस्थिती मतदारसंघात होती. पण शरद पवारांनी लोकसभेला नगरमध्ये चालवलेला लंके पॅटर्न कोपरगावमध्ये राबवायचाच यासाठी फिल्डिंग लावली आणि sandeep varpe यासारख्या नव्या चेहऱ्याला तुतारीची उमेदवारी दिली. पण कोपरगावमध्ये सध्याच्या घडीला तुतारीच्या बाजूनं कोणतीही भावनिक वातावरण सध्या तरी पाहायला मिळत नाहीये. उमेदवार नौका असणं, पॉलिटिकल स्पेसमध्ये त्याची फारशी उठबस नसणं, स्थानिक पदाधिकाऱ्यांचा वर्पे यांच्या नावाला असणारा विरोध आणि व्हिजनच नाही तर फक्त विरोधाची लाईन मोठी केल्यामुळं कोपरगावमध्ये काळेच बरे अशी कुजबूज खाजगी वर्तुळात करू लागलेत. एकनिष्ठतेची कसोटी आणि शरद पवारांचं नाव जर वजा केलं तर sandeep varpe हे मतदारसंघावर फारसा प्रभाव टाकतील अशी काही शक्यता नव्हती. घडलंही तसंच. मतदारसंघात त्यांचा म्हणावा असा जनसंपर्क नाहीये, स्थानिक स्वराज्य संस्थांवर शून्य प्रभाव आणि काही लोकांना तुतारीच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला उमेदवारच माहीत नसणं, या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर कोपरगावात लंके पॅटर्न लांब लांब पर्यंत सोडाच पण फक्त नावापुरतच आहे की काय अशी शंकाही अनेक राजकीय विश्लेषक व्यक्त करतायत. दुसऱ्या बाजूला मागच्या पाच वर्षात सत्तेचा पुरेपूर वापर करत हजारो कोटींचा भरीव निधी ashutosh kale यांनी कोपरगावसाठी खेचून आणला. मतदारसंघातील बरीचशी कामं मार्गी लावली. साठवण तलाव क्रमांक पाच बांधून पाणी प्रश्नांची भीषणता कमी केली. अजितदादा यांच्या मदतीनं अनेक पातळ्यांवर विविध विकास कामांसाठी भरीव निधी आणला. त्यामुळं काळे विरुद्ध कोल्हे अशा अटीतटीच्या सामन्यातही काळे यांचं राजकीय पारडं काकणभर जड असताना आता तर वर्पे फाईट असल्यामुळं निकाल वन साइड झुकला तर अर्थातच कुणाला आश्चर्य वाटणार नाहीये. दोन हजार एकोणीस ला ashutosh kale काठावर आमदार झाले ही तशी फॅक्ट आहे. भाजपच्या बाजूने असणारं वारं आणि कोल्हेंसारखे तगडे विरोधक असल्यामुळं खरं तर काळे अगदी निसटत्या लीडनं आमदार झाले. मात्र आमदारकीच्या पहिल्याच कार्यकाळात कोपरगावची नस अचूक पकडून त्यांनी कामाला सुरुवात केली. संस्थात्मक जाळं आणि सहकार साखर कारखाना मजबूत करून काळे यांनी आपल्या हक्काची वोट बँक आधीच मजबूत करून ठेवले.
त्यात mahavikas aghadi आणि राष्ट्रवादीच्या फुटीत अजितदादांना साथ देत काळे यांनी मजबूत निधी कोपरगाव मतदारसंघासाठी खेचून आणला. साठवण तलाव क्रमांक पाच, पाणी पुरवठा योजना, रस्ते, विमानतळ आणि अनेक लहान मोठ्या गोष्टींसाठी पॉलिटिकल करेक्ट राहत त्यांनी सत्तेचा पुरेपूर वापर करून घेतलाय. त्यात sharad pawar गटातील नेत्यांचाही सख्य असल्यानं राष्ट्रवादीचा इमोशनल फॅक्टरी त्यांनी कोपरगावमध्ये चालू दिलेला नाहीये. अर्थात हे सगळं एका बाजूला आणि sharad pawar यांनी दिलेले उमेदवार एका बाजूला, असा सगळाच एकूण प्रकार घडल्यामुळं sharad pawar यांनीही ashutosh kale यांना जाणून बुजून आमदारकीला फुल टॉस तर दिला नाहीये ना, अशी भाबडी शंकाही मतदारांना पडले. बाकी तुम्हाला काय वाटतं, कोपरगावचा तेवीस तारखेचा निकाल नक्की कुणाच्या बाजूने लागतोय? sharad पवारांची इथली खेळी कामाला येणार का ashutosh kale यांच्यासाठी विजयाचा रस्ता आणखीनच सुखकर होणार, ते येणाऱ्या काळात समजेलच. बाकी तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.